हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे तो जुना फोटो. पाऊस पडत होता. बाहेरचं वातावरण अगदी धूसर आणि शांत झालं होतं. आई मंदिरात गेली होती आणि मी, अभिजित, ऑफिसच्या सुट्टीत घरी जुनं कपाट साफ करत बसलो होतो. ते कपाट म्हणजे बाबांचं खास, जुने दिवस ठेवायचं ठिकाण. आत जुन्या फाईल्स, जुने फोटो, काही पत्रं आणि एक अर्धवट सूटकेस पडलेली होती. सूटकेस उघडल्यावर धुळीचा वास नाकात गेला. आत काही कपडे, घड्याळ आणि एक लहानशा फोटो फ्रेममध्ये ठेवलेला बाळाचा फोटो होता. तो बाळाचा फोटो पाहून मी काही क्षण थबकलो. हे बाळ कोणाचं? माझ्या मनात प्रश्न उठला. हे बाळ मी नव्हतो, ना माझा भाऊ. चेहरा अगदी वेगळा, परक्या घरचं बाळ वाटत होतं. फोटोखाली एक छोटं नाव लिहिलं होतं, सौम्य. मी लगेच आईकडे तो फोटो नेला. आईने फोटो पाहताच कपाळावर आठ्या चढवल्या. हा फोटो तुला कुठे मिळाला? बाबांच्या कपाटात. पण हे बाळ कोणाचं आहे? आई काही क्षण शांत राहिली. तिच्या डोळ्यात काहीतरी आठवणी चमकून गेल्यासारखं वाटलं. मग ती हलक्या आवाजात म्हणाली, मलासुद्धा ठाऊक नाही बाळा. तुझ्या बाबांनी एकदा मला सांगितलं होतं, हे भूतकाळातलं आहे, विचारू नकोस. पुन्हा मी कधी विचारलं नाही. त्या रात्री मला झोप लागली नाही. मला मनात एकच विचार, बाबांच्या आयुष्यात असं काय झालं असेल जे त्यांनी लपवलं? मी सकाळी ऑफिसऐवजी थेट बाबांच्या जुन्या मित्राकडे, देशमुख काकांकडे गेलो. ते दोघं एकत्र काम करत असत. मी त्यांना फोटो दाखवला. त्यांनी फोटो हातात घेतला आणि थोडा वेळ त्यात नजर रोखून पाहत राहिले. मग त्यांनी हलक्या आवाजात विचारलं, तुला तुझ्या बाबांच्या नाशिकच्या ट्रान्सफरच्या वेळेबद्दल काही माहिती आहे का? मी डोकं हलवलं. ते पुढे म्हणाले, त्या काळात तुझ्या बाबांनी एका स्त्रीचा जीव वाचवला होता. ती रस्त्यावर अपघातात सापडली होती. तिच्या हातात हे बाळ होतं. मी चकित झालो. मग पुढं काय झालं? देशमुख काका शांतपणे म्हणाले, ती स्त्री बरी होईपर्यंत तुझ्या बाबांनी तिची काळजी घेतली. पण तिला काही दिवसांत गंभीर आजार झाला. ती मरताना बाबांना विनंती करून गेली, माझ्या बाळाचं रक्षण करा. मी नशिबाने जगले नाही तर तो जगला पाहिजे.
मी निःशब्द झालो. मग त्या बाळाचं काय झालं? काका म्हणाले, तुझ्या बाबांनी त्या बाळाची काळजी काही महिन्यांसाठी घेतली. पण नंतर त्या स्त्रीच्या एका नातेवाईकाने येऊन ते बाळ घेऊन गेला. बाबांनी तेव्हा आम्हाला सांगितलं होतं, ही गोष्ट कुणालाच कळायला नको. मी अवाक झालो. मला वाटलं, बाबा म्हणजे फक्त आमच्यासाठी कणखर, शांत आणि कमी बोलणारे माणूस. पण त्यांच्यात इतकं करुण मन होतं हे मला कल्पनाही नव्हती. बाबा सध्या आजारी होते आणि हॉस्पिटलमध्ये दाखल होते. मी फोटो त्यांच्याकडे नेला. त्यांनी फोटो पाहिला आणि त्यांच्या डोळ्यांत पाणी आलं. हा फोटो कुठे सापडला? त्यांनी विचारलं. मी काही बोललो नाही, पण फोटो त्यांच्या हातात ठेवला. बाबा काही वेळ त्या फोटोवरून हात फिरवत राहिले. मग त्यांनी शांतपणे सांगितलं. तो दिवस मी कधी विसरू शकत नाही. त्या बाईने मला भाऊसाहेब म्हणून हाक मारली होती. तिचं बाळ माझ्या हातात दिलं आणि म्हणाली, जर मी वाचले नाही तर माझ्या बाळाला तुमच्यासारखं मन मिळू दे. मी ती दुसऱ्या दिवशी गेली. मी त्या बाळाला माझ्या मुलासारखं वाढवलं काही काळ. पण जेव्हा तिचा भाऊ आला, तेव्हा मी स्वतः त्याच्या हाती तो दिला. तेव्हापासून दरवर्षी मी त्याच्या वाढदिवशी हा फोटो पाहतो. फक्त एवढंच मनाला वाटतं, त्या बाळाचं आयुष्य सुखाचं असावं. मी स्तब्ध बसलो. बाबांच्या डोळ्यांत पश्चात्ताप नव्हता, पण एक खोल भावनांचा सागर होता. काही महिन्यांनी बाबा गेले. त्यांच्या अंत्यसंस्कारानंतर मी त्यांच्या वस्तू आवरत होतो. त्यावेळेस मला त्यांच्या डायरीच्या शेवटच्या पानावर एक ओळ दिसली. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही गुपितं असतात. पण काही गुपितं सांगितली नाही तरी जग चांगलं होतं, कारण त्यात प्रेम लपलेलं असतं. त्या क्षणी मला सगळं स्पष्ट झालं. तो फोटो म्हणजे फक्त एका बाळाचा नव्हता, तो बाबांच्या माणुसकीचा पुरावा होता. मी तो फोटो एका फ्रेममध्ये ठेवून त्यांच्या खोलीत ठेवला. आता रोज त्याकडे पाहताना मला वाटतं, काही नाती रक्तानं नसतात, तर पण हृदयाने असतात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.